एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट अशी सध्याच्या तरुणांची अवस्था झाली आहे. मोबाईल आणि टीव्हीच्या आभासी जगामध्ये रमणारे तरुण अधिकाधिक आत्ममग्न होत आहेत. असं तरुण सामाजिक चळवळ उभी करू शकणार नाहीत. स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाचा विचार करणाऱ्या, सामाजिक भान असणाऱ्या तरुणांची समाजाला गरज आहे, असं मत सामाजिक चळवळ आणि तरुण या विषयावरील चर्चासत्रामध्ये मान्यवरांनी व्यक्त केली. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे न-हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या 7व्या युवा संसदेमध्ये सामाजिक चळवळ आणि तरुण या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये निवृत्त पोलीस अधिकारी सुरेश खोपडे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड आदी सहभागी झाले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होते.
दुष्काळात संकट निर्माण झालं आणि संकटात संधी शोधतो तो नेता, तो युवा नेता. आजची संसद मला खूप आनंद वाटला. शार्दूल, तुझे आभार, कारण मला वाटायचं की मला का बोलवत नाही. मला नेहमी वाटायचं यार एवढी संसद भरती, एवढे तरुण गोळा होतात, मला का बोलवत नाही. तर तुझे धन्यवाद. आणि ज्या लोकांना तुम्ही आत्तापर्यंत बोलवलं हे सगळे नामवंत लोक आहेत, त्याच्यात मग मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. सध्या महाराष्ट्राचं राजकारण कन्फ्यूज स्टेजला आहे. विरोधात राष्ट्रवादी आहे, सत्तेत राष्ट्रवादी आहे. विरोधात शिवसेना आहे, सत्तेत शिवसेना आहे. आणि भाजप काय करतंय तो चमत्कार येण्या काळामध्ये दिसणार आहे, कारण राम जन्मभूमीचा नुकताच राम जन्माला आलेला आहे. तर कन्फ्यूज स्टेजकडून कन्क्लुजन पर्यंत जो जात नाही तोपर्यंत आपण निर्णयापर्यंत येत नाही, आणि मतदान करसपर्यंत, मताच्या पेटीपर्यंत जातपर्यंत मतदार मात्र नेहमीच संभ्रमित अवस्थेत. घड्याळ बरं नाही, नाही धनुष्य बरा, पंजा बरा का कमळ बरं, का पंजाच्या हातामध्ये कमळ बरं का कमळाच्या हातामध्ये धनुष्यबाण बरा, ज्याच्याबरोबर घड्याळ बरं. पण चळवळी म्हटलं तर खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. चळवळीमध्ये कार्यकर्ता घडण्याची प्रक्रिया सुरू होते. चळवळीमध्ये कार्यकर्ता घडण्याची प्रक्रिया तयार होते. चळवळीमध्ये विचारवंत असतात, लेखक असतात, प्रबोधनकार असतात, आणि त्यातनं एक पक्की विचारधारा होती, पुरोगामी का प्रतिगामी, साम्यवादी का समाजवादी. आपल्याकडे विचारधारा आहेत, पुरोगामी प्रतिगामी दोन विचारधारा आहेत, समाजवादी साम्यवादी याही विचारधारा आहेत, बहुजनवाद हाही एक विचार आहे.
परंतु हा देश कसा असावा, या देशाची रचना कशी, आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. आपण लोकशाही स्वीकारली म्हणजे लोकप्रिय नेते निवडून येतात, विधानसभेत जातात, लोकसभेमध्ये जातात, ग्रामपंचायतमध्ये जातात, पंचायत समितीमध्ये जातात, जिल्हा परिषदमध्ये जातात. पण गेल्यानंतर त्यांच्या समोर काय प्रेरणा आहे, कुणाची प्रेरणा आहे, नेमकं काय करायचंय, दृष्टिकोन काय आहे, कुणाला न्याय द्यायचा आहे? तर या देशाची राज्यघटना महत्वाची. आता सध्या चर्चा चालू असते की राज्यघटना धोक्यात आलेली आहे. त्याचं कारण ज्या विचाराचे लोक आज सत्तेत आलेले आहेत, ज्या विचाराने ते काम करतायत, ती त्यांची विचारधारा, ज्या मार्गदर्शनाने ते घडलेले आहेत, तो विचार तो मनुस्मृतीला मानणारा आहे का? तर बंच ऑफ थॉटमध्ये गोलवलकर गुरुजींनी लिहून ठेवलेलं आहे की हा देश धर्माच्या कायद्याप्रमाणे चालला पाहिजे. आणि हे जर सांगितलं असेल तर मग आता या राज्यघटनेला खरंच धोका आहे का? तर तसं मानण्याची परिस्थिती आहे का? आणि मग या देशाच्या राज्यघटनेचं काय करायचं? आणि राज्यघटना का महत्वाची आहे? तर राज्यघटनाची मूळ तत्व लक्षात ठेवा. मूळ तत्व म्हणजे पिरॅम्बलचं पहिलं पान. त्या पहिल्या पानावर महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं स्वराज्य आणि स्वतंत्र. तुम्हाला चळवळी समजून घ्यायच्या असतील तर पहिल्यांदा महापुरुष समजून घेतल्या पाहिजे. चळवळी किती प्रकारच्या आहेत? सामाजिक चळवळी आहेत, विचारधारेने चालणाऱ्या चळवळी आहेत. इथं अनेक शेतकरी नेते बसलेले आहेत. शेतकरी संघटनेची मोठी चळवळ या महाराष्ट्रात आहे, होती. कैलासवासी शरद जोशी साहेबांनी सुरू केली होती. राजू शेट्टी सध्या कार्यरत आहेत, रघुनाथ दादा पाटील आहेत, अनेक लोक मला माहिती आहेत. अनेक शेतकरी चळवळी चालत आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न मांडतात, त्यातनं नेतृत्व तयार होत आहे, त्यातनं नेतृत्व तयार होत आहे. कामगार चळवळी, नारायण मेघाजी लोखंडेंनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्याकडे औद्योगिकरण आलं, मुंबईमध्ये पहिल्यांदा त्यांनी कामगार चळवळ सुरू केली. कामगारांचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवला. कामगार चळवळीतनं अनेक नेते आले, दत्ता सामंत आले, जॉर्ज फर्नांडिस या देशाचे संरक्षण मंत्री झाले. शेतकरी चळवळीतनं अनेक लोक पुढे आले, कामगार चळवळीतनं आले, सामाजिक चळवळीतनं आले आणि हा देश स्वातंत्र्याच्या चळवळीतनं अनेक लोकांना आपल्याला नेतृत्व करण्याची संधी दिली. मग ते जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील, मौलाना कलाम आझाद असतील, राजेंद्र प्रसाद असतील, अनेक लोक, पहिलं जे मंत्रिमंडळ असेल, दुसरं असेल, त्यातनं म्हणजे राजकारणात येण्याचे मार्ग कुठले कुठले आहेत आणि चळवळीतनं युवक ज्यावेळेस येतो त्यावेळेस मला तुमचं सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे की सध्या पुण्याचा जरी विचार केला, मुंबईचा विचार केला, ठाण्याचा विचार केला, औरंगाबादचा विचार केला, कोल्हापूरचा विचार केला, काय झालेलं आहे सध्या?
मला जे सांगितलं, मी विचारलं मुद्दाम, सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत. किती लोकांना इथं आमदार खासदार व्हायचं? जर हातवर करा. आमदार कुणाला व्हायचं? हातवर करा. एकच, दोन, बघा. हा देश कोण चालवतं? राज्यकर्ते चालवतात. या देशाचे कायदे कोण ठरवतं? राज्यकर्ते ठरवतात. तुम्हाला काय वस्तू महाग मिळणार, स्वस्त मिळणार हे कोण ठरवतं? राज्यकर्ते ठरवतात. आणि मुलांना काय वाटतं? आम्हाला इंजिनियर व्हायचंय, आम्हाला डॉक्टर व्हायचंय, बरोबर आहे ना? BBA करायचे, BCom करायचे, करा ना, काय हरकत आहे. जगाच्या राजकारणामध्ये सध्या काय स्थिती माहिती आहे? 50शीतल्या आतले सगळ्यात जास्त जगभरातल्या वेगवेगळ्या देशातले पंतप्रधान आणि राष्ट्रपती कोण आहेत? 40शीच्या आतले. आता युनायटेड किंगडम माहिती आहे तुम्हाला, इंग्लंड. कोण आहे पंतप्रधान? काय नाव आहे? ऋषी सुनक. मूळ वंश भारतीय. पंतप्रधान कुठं? इंग्लंडमध्ये. पोर्चुगलला कोण आहे? पोर्चुगलला पंतप्रधान कोण आहे? गोवामध्ये बॉर्न अँड बॉटअप आहे. किती लोकांना माहिती आहे की जगातले 8 देशातले पंतप्रधान भारतीय आहेत, पण एकही मराठी माणूस नाही. मॉरिशसला पण पंतप्रधान आहे, पण मराठी नाही, लक्षात ठेवा. जगातल्या 5 मल्टीनॅशनल कंपनीचे CEO भारतीय आहेत, पण एकही मराठी माणूस नाहीये. शुके नलिकेशी गोवियले पाय, विसरून गेले पक्ष दोन्ही. आम्ही ते पिंजरा असतो ना पोपटाचा, त्या पोपटाला एकदा पिंजऱ्यात ठेवलं की तो नळीवर बसून असतो आणि वर्षानुवर्ष तो नळीवर बसल्यामुळं त्या नळीला घट्ट धरून बसलेला असतो, कारण तो विसरून गेलाय की आपल्याला पंख दोन्ही आहेत. ही या भारतीय लोकांची आणि मुख्यतः महाराष्ट्रातल्या लोकांची समस्या निर्माण झालेली आहे. अरे स्वराज्य तुम्ही दिलं या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वातंत्र्य त्याची बीज मुंबईमध्ये, काँग्रेसची स्थापना मुंबईमध्ये, चळवळी मुंबईमध्ये, काँग्रेसच्या स्वातंत्र्याच्या चळवळी महाराष्ट्रात सुरू झाल्या. महात्मा गांधींनी काँग्रेसमध्ये पहिल्यांदा व्यासपीठावर प्रवेश केला नागपूरमध्ये. पूर्वीचं महाराष्ट्र म्हणजे गुजरात आणि आत्ताचं पश्चिम महाराष्ट्र कोकण.
म्हणजे स्वराज्य प्रेरणा तुमची, स्वातंत्र्य प्रेरणा तुमची, राज्यघटनेतले तत्व तुमचे, आणि तुमचा राजकीय, सामाजिक, आर्थिक कणा का मोडलेला आहे हा माझ्या पुढं आत्ता युवा संसदेपुढं प्रश्न आहे.
देशातील सगळ्यात मोठा आजचा प्रश्न आहे ते म्हणजे माणसा माणसामध्ये प्रचंड मोठा भेद निर्माण केला जात आहे. माणूस प्राण्यांची पूजा करतो, परंतु माणसाला मात्र त्याचं लिंचिंग करतो, त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> हे जे वातावरण आहे ते निव्वळ मोठ्या शहरात नव्हे तर गावागावामध्ये सुद्धा माणसं विभागलेली आहेत. मग ते पूर्वी हिंदू मुस्लिम किंवा हिंदू ख्रिश्चन होते, आत्ता तर मराठा विरुद्ध माळी, माळी विरुद्ध आणखी तेली विरुद्ध धनगर, अशी सगळी वातावरणं बिघडून चाललेली आहेत. आणि मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला सक्षम देश बनवायचा असेल, सशक्त देश बनवायचा असेल तर कोण येऊन करणार आहे? हा देश सशक्त करण्यासाठी बायडन येणार नाही, आणखी कोणी चीनमधून येणार नाही, ते आपल्यालाच करावं लागेल. आणि मग ही दरी जोडता येईल का? माणसं माणसासारखी वागू शकतील का? आणि ज्या देशामध्ये, ज्या समाजामध्ये सुरक्षितता आहे तोच देश तरक्की करू शकतो, प्रगती करू शकतो, एरवी प्रगती होणार नाही. आणि मग ती सुरक्षितता आणण्याचा मी जो प्रयोग केला भिवंडीला, तो मी आपल्याला शॉर्टमध्ये.
पाठ्यपुस्तकातली सगळीच उदाहरणं, पाठ्यपुस्तकातली सगळीच धडे आयुष्यामध्ये उपयोगी पडतील असं नाही. म्हणून माझी शिक्षकांना विनंती आहे की या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातला एखादा धडा शिकवायचा राहिला तर राहू द्या, आयुष्याची लढाई लढा लागणारा आत्मविश्वास मात्र जरूर शिकवा, तो कोणत्याच पाठ्यपुस्तकामध्ये मिळणार नाही. जे कोणत्याही वर्गामध्ये शिकवलं जाणार नाही, जे कोणत्याही शाळेमध्ये शिकवलं जाणार नाही, जे कोणत्याही पुस्तकामध्ये नसेल, ते हे शिकवण्याची वेळ या विद्यार्थ्यांवर आलेली आहे. आज आम्हाला समाजामध्ये वावरताना कसं वावरायचं हे सांगावं लागतं. आम्ही नागरिकशास्त्राची पुस्तकं जरूर वाचतो, परीक्षा देतो, मोठ्या मार्काने उत्तीर्ण होतो, पण नागरिक म्हणून आम्ही वावरलो का? समाजाचे प्रश्न आम्हाला समजले का? नाही समजलेले. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घटना घडतात समाजामध्ये, यामध्ये कोणी ना कोणी आपल्यातलाच गुन्हेगार असतो. ही गुन्हेगारी वाढते तरी कशी काय? इतकं हिंसक वातावरण निर्माण होत असताना आपल्यामध्ये हिंसा करावी असं वाटतं तरी कसं काय? आईवडिलांनी संस्कार देत असताना स्वतःची स्वप्न आपल्याबरोबर जोडलेली असतात, ती स्वप्न पूर्ण करावी म्हणून एखाद्या दिवाळीची साडी आई खरेदी करत नसेल, वडिलांच्या पायातला चपलेचा अंगठा तुटला तर बिचारा बाप म्हणत असेल राहू देत तसंच, पण लेकीला मला नवीन बूट घेऊन देता आले पाहिजे, म्हणून पैशाची तरतूद करतोय तो. त्याची स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणून लेकीच्या आणि लेकाच्या स्वप्नाबरोबर रात्रंदिवस काबाड कष्ट करतात ती. मग त्यांच्या स्वप्नांचं काय करतो आपण?
या वयामध्ये सगळ्यात जास्त नशेच्या आहारी जाणारी संख्या दिवसेंदिवस वाढते. सिगारेटच्या धुराबरोबर आईबापांची स्वप्न आम्ही ते हवेत विरवतोय. या सोशल मीडियाच्या माध्यमातून आभासी दुनियामध्ये आम्ही वावरतोय. एक मिनिटाच्या रीलमध्ये आम्ही आमच्या स्वप्नातला राजकुमार घोड्यावर येताना पाहतोय. ताजमहाल माझ्यासाठीच बांधलाय असं वाटणारं हे वय. या वयाला मी दोष देणार नाही. हे वय म्हणजे फुलपाखराचं. निसरड्या वाटेवरून एकदा का पाऊलवाट घसरली की पुन्हा डाव मांडता येत नाही. म्हणून या वयामध्ये कदाचित शिक्षक काही सांगत असेल तर चुकीचं वाटतं, आई वडिलांनी काही सांगितलं तर ते चुकीचं वाटतं, पण मैत्रिणींनी किंवा मित्रांनी सांगितलं तर ते लगेच खरं वाटतं. बरोबर ना? ते पटतं, ते पटतं. हे वय असं असतं की ताजमहाल माझ्यासाठीच आहे असं वाटणारं हे दिवस. प्रत्येक विरहगीत माझ्यावरतीच आहे असे वाटणारे हे दिवस. प्रत्येक प्रेमगीत माझ्यावरतीच लिहिलंय असं वाटणारं हे दिवस. हे दिवसच मोरपंखी असतात. या दिवसांना मी मुळातच दोष देणार नाही. तुम्ही कधीतरी ज्या पायऱ्यांवर होता, ज्या पायऱ्यांवरून वरच्या ऐकते येतात, तिथं कधीतरी आम्ही शिकलेलो आहोत. जरूर जगावं, पण ते निखळ असावं, नितळ असावं. त्यामध्ये मैत्रीचं नातं असताना आयुष्याचा सारीपाट उद्ध्वस्त होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. आपण यंत्राच्या आहारी गेलेलो आहोत आणि याचा सगळ्यांचा वापर करून नॅशनल लेवलपर्यंत या सायबरच्या माध्यमातून तुमच्या फोटोचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो आणि या माध्यमात जर तुम्ही अडकलात तर आयुष्याचा नायनाट होतो, उद्ध्वस्त होतं आयुष्य. कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणलं, सरांनी मला खरं तर सामाजिक चळवळीचा विषय दिले, पण सर मला हा उद्याच्या समाजाचं भवितव्य ज्याच्या हातामध्ये आहे तो युवक समोर बसला असताना सद्य परिस्थिती जी मी स्वतः हाताळते, ज्या केसेस माझ्याकडे येतात आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्या मी माझ्या कोर्टामध्ये चालवते, त्या मला फार महत्त्वाच्या वाटतात पुस्तकी ज्ञानापेक्षा, आणि म्हणून मला आवर्जून या गोष्टीवर बोलावंसं वाटतं. कोणीतरी आपल्याला चांगलं म्हटलं म्हणून आपण त्याला तात्काळ प्रतिसाद देतो, आपली सगळी माहिती त्याच्यावर पाठवतो, नको असलेल्या अवस्थेमधले फोटो शेअर करतो, नको असलेल्या व्यक्तीबरोबरचे फोटो शेअर करतो आणि कुठेतरी त्याचा चुकीचा वापर होऊन त्या व्यक्तीला ब्लॅकमेल केलं जातं. इतक्या मोठ्या प्रमाणात ही गुन्हेगारी वाढलेली आहे की ज्याच्या संदर्भात ह्या घटना घडतात त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही. वैफल्यग्रस्त आत्मविश्वास गमावलेल्या या व्यक्ती आयुष्यामध्ये पुढे काहीच करू शकत नाही आणि या सगळ्या यंत्रणेमध्ये अडकत असताना स्वतःबरोबर स्वतःच्या कुटुंबसुद्धा उद्ध्वस्त करतात. गेले 3 आठवड्यापूर्वी मी सोलापूरच्या दौऱ्याला गेले होते. सर मला सांगायला खंत वाटते, 18 ते 22 वयोगटातल्या 3 विद्यार्थिनींनी आत्महत्या केली होती. एकही घटना अशी नव्हती की त्यामध्ये आत्महत्या करावा असा प्रश्न पडेल. एक तर विद्यार्थिनी डॉक्टरच्या शेवटच्या वर्षाला होती, दोघी इंजिनियर होत्या. तिन्ही घटना अशा घडल्या. मी स्वतः घरी जाऊन आले की आत्महत्या करावी अशा काय घटना घडल्या असतील.
ते तिन्ही घटनांच्या पाठीमागे एकच कारण होतं की या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांशी संवाद फारसा नव्हता किंवा पालकांनी तो जाणीवपूर्वक प्रयत्न केला नाही की आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधावा, त्यांच्या मनामध्ये काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत ते समजून घ्यावे. छोट्या छोट्या शाळेतल्या कॉलेजमधल्या नैराश्याच्या गोष्टीवरून आत्महत्या करण्यापर्यंत आपण जातो आणि का जावं हे प्रश्न या निमित्तानं उभे राहतात. समाजामध्ये वाढत्या या प्रश्नांच्या खोलात जर गेलं तर संवाद आणि आता वाढत असलेला विसंवाद या दोनच गोष्टी फार मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणून या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की कोणत्याही पोस्ट आपण फेसबुकला करतो, स्टेटसला ठेवतो तर ती काळजीपूर्वक कराव्यात. आपली माहिती ही जगजाहीर करण्यामध्ये काही अर्थ नाही आणि हे दिवसही नाहीत. शैक्षणिक आयुष्य जगत असताना या आयुष्यामध्ये शिक्षण घ्यावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि आयुष्याची दिमागदार वाटचाल पुढे करावी. खरं तर या वयामध्ये गुन्हेगारीकडे, व्यसनाधीनतेकडे वळावं आणि इतकं चांगलं सुदृढ शरीर देवाने दिलेलं असताना ते नाशवंत करावं हा अधिकार मुळात आपला नाहीच. त्यामुळे या शैक्षणिक आयुष्यामध्ये जगत असताना आपली स्वप्न फार मोठी आहे, ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला लढावं लागेल, जिद्दीने लढावं लागेल, कारण की आईवडिलांनी जी स्वप्न आपल्याबरोबर दिलेली आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहेत.